ओके, चलो, हॅलो हॅलो हॅलो. थोडासा एकदम शॉर्ट पिरियड मध्ये शॉर्ट नोटीसवर मी आलो आहे आणि शॉर्ट नोटीसवर येऊन मी जाणार आहे परत. त्यामुळे जे लोक हा व्हिडिओ नंतर बघतील, म्हणजे ऑनलाईन हा व्हिडिओ तुमच्यासाठी येतोच आहे, पण जे नंतर बघतील त्यांनी कृपया काही गोष्टी मी सांगतो आहे. या अगोदर आपण कंबाईनच्या एक्झामला आता जर फोकस करतोय तर तो कंबाईनचा फोकस आपला आहे आपल्या येणाऱ्या एक्झामसाठी, जी आहे आता साधारणपणे आज 27 तारीख आहे आणि 27 पासून एक 3 दिवस आणि नंतर 21 म्हणजे एक साधारणपणे 24 दिवसाचा कार्यक्रम आपल्या हातामध्ये आहे. 23 किंवा 24 दिवस आपण म्हणू शकतो. तर मला त्या एक्झामला फोकस करण्यासाठी सो कंबाईन प्री 2025, मग ती ग्रुप बी असू दे, एकच मिनिट द्या, एकच मिनिट द्या, चला चला चला, इरेजर काय झालं याला, हा कंबाईन प्री, मग ती ग्रुप बी ची असू दे किंवा ग्रुप सी ची असू दे, ठीक आहे. म्हणजे तुमच्यापैकी काही लोक, सगळेच म्हणजे मॅक्झिमम लोक तुम्ही कंबाईन गट ब देणार आहात आणि गट क सुद्धा देणार आहात, राईट, ठीक आहे. मग सर्वांसाठी एक आपण जो आपला प्रयोग आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा, तो पुढचे 21 दिवस का, फक्त मला आज दिवस सुरू करायचा आहे किंवा आज घोषणा करायची होती, उद्यापासून 21 दिवस आपण सलग करणार आहोत. आठवतंय का? याच्या अगोदर आपण काही लोकांना माहिती आहे की याच्या अगोदर मी प्रयोग तसा केला होता, हा, परंतु येस आलेले आहेत, येस thank you. Exam postpone कशाला करता रे, हा काही होणार नाही, अभ्यास करायचा, हा ठीक आहे. चला, जे लोक आलेले आहेत सगळ्यात आलेत का? सगळ्यात पहिला जे लोक जॉईन होतात त्यांनी पटापट लाईक बटन दाबा. काय करणार आहोत, काय घोषणा आहे ते सगळं मी पुढच्या जरा वेळामध्ये सांगतो नेमकं काय चालू आहे माझ्या डोक्यामध्ये. सकाळी आपली जी मेन कंबाईनची पूर्वची टेस्ट सिरीज चालू आहे त्या टेस्ट सिरीज मध्ये तुम्हाला मी काम सांगितलंय किंवा जे लोक टेस्ट सिरीजला आहेत त्यांना माहिती आहे की आपण दररोज काय करतोय. आणि आता जे लोक ऑनलाईनच्या टेस्ट सिरीजला किंवा वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याशी जुडलेले आहेत त्या सर्वांसाठी झालंय काय ऍक्च्युली, मी हे का करतोय ते सांगतोय की पुढचे 21 दिवस आपल्याला शांत राहायचं आहे, राईट ना. पुढचे 21 दिवस आपल्याला शांत राहायचं आहे, राईट. का महत्वाचं आहे असं? कारण की आपला अभ्यास चालू आहे आणि सगळं सुंदर चालू आहे. आता माझ्याकडे आता तुम्ही लोक जे राज्यसेवेचा सॉरी कंबाईनचा अभ्यास करणारे लोक आहेत त्या सर्वांसाठी एक छोटासा फक्त माझ्याकडे एक उदाहरण आहे, तेवढं मला सांगायचंय आणि त्याच्यानंतर मी थांबणार आहे, कारण की मला तेवढाच वेळ दिलेला आहे आज या आपल्या व्हिडिओ एडिटरनी, त्यामुळे जास्त वेळ नाहीये मला. एकच मिनिट, सकाळचं आहे का? हा, PSI, okay, ठीक आहे. येस, सर्वात पहिलं आपण काय करणार आहोत ते सांगतो आणि त्याच्यानंतर मग नेमकं भूमिका काय आहे त्या पद्धतीने मला बोलायचं आहे, राईट. सो कंबाईनची जी घोषणा आहे ती लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अनुषंगाने आहे की मी काल परवा म्हणजे आपले जे स्टुडंट आहेत, आपले जे विद्यार्थी आहेत, तर ते जेव्हा भेटायला येतात त्यांचा हा अनुभव आहे. राज्यसेवेसाठी आता PSI म्हणून सिलेक्शन झालेले कॅन्डिडेट आहेत आपले आणि त्यांना आता DYSP post पाहिजे होती. अभ्यास वगैरे झाला होता सगळा आणि रँक जो आहे तर तो थोडासा खाली आला होता. त्याच्यानंतर DYSP साठी अफर्मेशन चालू होते. मी लिहायला सांगतो कायम, काय लिहायचं तेही सांगतो. त्यांनी छान लिहिलं आणि आता त्यांच्या वरचे जे काही लोक आहेत तर त्यासाठी त्यांच्या काही त्यांच्या वरचे काही रँक होल्डर आहेत त्यांनी कदाचित दुसरा ऑप्शन घेतला तर यांना DYSP मिळणार होती. अशा पद्धतीने साधारणपणे कॅल्क्युलेशन होते. आणि मग तेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट पाहिजे आहे, राईट. आता सध्या कंबाईनच्या लोकांना काय पाहिजे, तर कंबाईनच्या लोकांना पाहिजे सर इमिजिएटली राज्यसेवे कंबाईनची पूर्व परीक्षेची प्रिलिम आहे, पूर्व परीक्षेची एक्झाम आहे, त्याच्यामध्ये चांगले मार्क्स पाहिजे. चांगले किती पाहिजे? 65, 70, 75, 78, काय वाटतं तुम्हाला की एवढे मार्क्स मला पुरेसे आहेत? तेवढे मार्क तुम्हाला पाहिजे आहे तर तेवढे तुम्हाला मार्क्स मिळालेले आहे असा विचार करायचा आणि गोष्टी लिहायला सुरुवात करायची. वेडेपणा आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि तो वेडेपणा आपल्याला पुढच्या काही दिवसामध्ये करायचा आहे. पुढचे 21 दिवस म्हणजे उद्यापासून तुम्ही काय करणार आहात, उद्या सकाळचा दिवस उद्या दिवस महत्वाचा. उद्यापासून दररोज दररोज ना किती 21 डे आपण हे गोष्ट लिहिणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट काय लिहायचं आहे जे तुम्हाला पाहिजे आहे, पाहिजे आहे म्हणून कसं लिहायचं त्याही मुद्द्यावर मी 2 मिनिटांमध्ये सांगतो. सगळ्यात पहिला मुद्दा आहे की तुम्हाला काय हवंय, तर कंबाईन कसं लिहायचं, तर कंबाईन ज्या लोकांना काही माहिती नाहीये या लॉ ऑफ अट्रॅक्शन बद्दल तर त्यांनी कृपया मी सांगतो ते फॉलो करा. आज आपल्याला थोडा वेळ कमी आहे त्यामुळे मी फक्त काही गोष्टी सांगतोय. हा, असं पाहिजे की तुम्हाला पूर्व परीक्षा पास व्हायची का? हो, व्हायची. मग काय करायचं ते मी सांगतो, त्याचे परिणाम काय होतील ते तुम्ही अनुभवणार आहात पुढच्या 20 दिवसामध्ये, परंतु मी एक एक दिवस तुम्हाला सांगत जाईल, राईट. ठीक आहे.
सो कंबाईनच्या पूर्व परीक्षेमध्ये कंबाईन प्री 2000, मग कंबाईनचे स्पेसिफिक लिहा, ग्रुप बी पूर्व परीक्षा 2025 मध्ये मला किती मार्क्स पाहिजे? Let us 67 marks मिळून मी पूर्व परीक्षा पास झालो आहे, पास झालो आहे. राईट. सगळ्यात महत्वाचं काय, thank you बोलायला विसरायचं नाही. Thank you. सर्वात पहिला हे thank you म्हणण्या अगोदर इथे सुरुवातीला सुद्धा thank you God, धन्यवाद म्हणा, काही प्रॉब्लेम नाही. Thank you God. तुमचा देव कोणता आहे? महादेव आहे, महादेव लिहा. त्याच्यानंतर गणपती आहे, गणपती लिहा. त्याच्यानंतर अजून कोणता स्वामी समर्थ आहे ते लिहा. मी जनरली युनिव्हर्स शब्द वापरतो, जी की माझ्यासाठी खूप काम करते. राईट, ठीक आहे. सगळ्यात पहिलं आपल्या देवाचे, आपल्या युनिव्हर्सचे आभार मानायचे, thank you. मला किती मार्क्स पाहिजे आहे असं लिहायचं नाही, मला तेवढे मार्क्स मिळून मी पूर्व परीक्षा पास झालो आहे. पूर्व परीक्षा फक्त मार्क्स पाहिजे का? नाही. एंड रिझल्ट काय? पूर्व परीक्षा पास होणं. कळालं का? या पद्धतीने तुम्हाला लिहायचं आहे. राईट, ठीक आहे. सो पहिला मुद्दा काय आहे हे, तर हा मुद्दा एक स्टेटमेंट आहे. हे स्टेटमेंट किती वेळा लिहायचं, तर पुढचे 21 दिवस आपण लिहिणार आहोत. सकाळी तुम्ही 3 वेळा लिहा. किती वेळा? 3 वेळा. त्याच्यानंतर दुपारी तुम्हाला किती वेळा लिहायचं आहे? 6 वेळा. आणि संध्याकाळी तुम्हाला लिहायचं आहे, किंवा रात्री, संध्याकाळी म्हणण्यापेक्षा रात्री झोपायच्या अगोदर 9 वेळा. एकच स्टेटमेंट लिहायचं आहे, 21 दिवस लिहायचं आहे. राईट, ठीक आहे. हे डॉक्टर सारखं आहे. डॉक्टर सकाळ संध्याकाळ दुपार गोळ्या देतात ना खायला, तसंच आहे. असं समजा की एक विचार डोक्यात फिट केलेला आहे, ते पाहिजे आहे. मग ते पाहिजे आहे तर पाहिजे आहे लिहायचंच नाहीये, मिळालेलं आहे म्हणायचं, देवाला thank you बोलायचं, अभ्यासाला लागायचं. कळालं का? 67 मी माझे मार्क्स लिहिले, तुम्हाला किती पाहिजे ते पद्धतीने लिहा. मी पूर्व परीक्षा पास झालो आहे, thank you. सकाळी 3 वेळा, कोणत्या वेळी लिहायचं? अभ्यास सुरू करायच्या अगोदर, नाश्ता करायच्या अगोदर, चहा घ्यायच्या अगोदर, काही प्रॉब्लेम नाही, कधी लिहा. दुपारी जेवण झाल्यानंतर, संध्याकाळी 4 वाजता लिहा, काही प्रॉब्लेम नाही. टाइम मागे पुढे झाला काहीच हरकत नाही. राईट, ठीक आहे. संध्याकाळी किंवा रात्री किती वेळा? 9 वेळा लिहायचं. 9 वेळा लिहायचं आणि thank you बोलायचं देवाला आणि परत झोपी जायचं. या पद्धतीने आपलं नियोजन असेल. हे पुढचे 21 दिवस मी दररोज तुम्हाला भेटणार आहे. कंबाईनच्या पूर्व परीक्षेच्या अगोदरपर्यंत तुम्हाला कोणत्याही प्रकारची भीती असणार नाही याची गॅरंटी. यासाठी माझी भूमिका तुम्हाला शांत ठेवण्याची आहे. आज एक छोटासा अनुभव घेतो आणि अनुभव शेअर करतो आणि त्याच्यानंतर मी जातो. याला ज्या लोकांना माहिती नाही पुन्हा एकदा त्यांच्यासाठी 3-6-9 चा रूल म्हटलं जातं, rule of 3-6-9, right. So rule of 3-6-9 मध्ये तुम्ही युट्यूबवर सर्च केलं ना, लई लाखो मध्ये व्हिडिओ आहे, राईट. ठीक आहे, फक्त मी तुमच्याशी बोलतोय, तुमच्याशी कनेक्ट आहे म्हणून तुम्हाला वाटतं की मास्तर जे सांगतोय ते बरं आहे, म्हणजे आपण फॉलो करायला हरकत नाही, राईट. ठीक आहे, म्हणून मी सांगतो, अदरवाईज याचे व्हिडिओ खूप सारे आहेत. सकाळी 3 वेळा लिहिलं, दुपारी 6 वेळा आणि संध्याकाळी 9 वेळा. कंटाळा करायचा नाही, सलग 21 दिवस लिहायचंय, मिस करायचं नाही, राईट. किती मिळालेले आहे तर जेवढे मार्क्स मिळाले तेवढा नंबर तुमचा आहे, तो डोक्यात ठेवा. याच्या एक आणि एक गोष्टीबद्दल डिटेल छोटे छोट्या छोट्या गोष्टींपासून आपण सुरुवात करणार. तर ह्या गोष्टी मी तुम्हाला उद्यापासून सांगायला सुरुवात करेल. आजचा वेळ मला जास्त नाहीये, त्यामुळे मी फक्त तुमच्या काही लास्टचा कमेंट असेल तर मी बोलतो आणि त्याच्यानंतर मी थांबतो. एक्झाम पोस्टपोन कशाला करता रे, अभ्यास करा. हा, STA target आहे 2025, very good very good. So final target STA आहे. STA साठी अफर्मेशन लिहितो, 1 महिना झाला, आता प्री साठी मार्क्स लिहिलं पाहिजे का? STA चं फायनल अफर्मेशन लिहिलंय तेच लिहा. सचिन पाटील, जे लिहिलंय तेच लिहा, हा, जे लिहिलंय तेच लिहा, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, राईट. ठीक आहे, हे लक्षात घ्या की जेवढे लोक आता हे काही लोक जे तुमच्यापैकी काही लोक म्हणतात की पोस्टपोनचं, तर सरकारला वाटलं किंवा काही जरी झालं तरी ती वेळेत फॉर्म भरून वगैरे एक्झाम कंडक्ट करतील, राईट. त्यामुळे कृपया अभ्यासावर फोकस करा, या गोष्टीमध्ये अडकू नका, राईट. ठीक आहे सर, SBC सोबत कंबाईन, BSc सोबत कंबाईन करू शकतो का? करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, राईट, काहीच हरकत नाही. ठीक आहे, हा, जेवढे लोक जॉईन झालेत मी तुम्हाला डिटेलमध्ये उद्या वेळ घेऊन मी बोलेल तुमच्याशी. आता फक्त मला घोषणा करायची आहे की कंबाईनचा आपण अभ्यास करत आहोत, एक्झाम देणार आहोत, पूर्व परीक्षा पास होणार आहोत. मग या प्रवासामध्ये सर डोकं शांत राहत नाही, अभ्यास झालेला असतो, बिनकामाचे सिली मिस्टेक्स होतात, पॅनिक बटन प्रेस होतं. या दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही सोबत राहिले ते बरं वाटेल आणि त्या अनुषंगाने मी तुमच्या सोबत असेल. दररोज आपण युट्यूबवर भेटणार आहोत, एक छोटा छोटा व्हिडिओ मी त्याच्यामध्ये अपडेट करेल किंवा माझ्याकडून काही गोष्टी सांगायच्या ते सांगेल आणि त्यानंतर मी थांबेल, राईट. हे फक्त तुम्हाला दररोज आठवण करून देण्यासाठी, राईट. ठीक आहे, Suraj, yes, thank you thank you thank you Suraj. आता लास्टचा मुद्दा एक सांगतो फक्त आणि छोटासा छोटासा सांगतो आणि मी थांबतो. आजच्या आपल्या ज्या मेन्स आपल्या प्रिलिमच्या ज्या टेस्ट सिरीज चालू आहे ना, त्या टेस्ट सिरीज मध्ये मी पहिल्या दिवशी लोकांना सांगितलं होतं की लिहा म्हणून. तसं लिहायला सुरुवात केली काही लोकांनी. एका मुलाचा सुंदर अनुभव सांगतो तुम्हाला. त्याने सांगितलं की सर, मी जेव्हापासून लिहायला लागलो नाही 3-6-9, तेव्हापासून मला फील छान व्हायला लागलं, मी आनंदी राहतोय, मी जास्त विचार करत नाहीये, माझा फोकस अभ्यासावर होतोय. आणि मी माझे मित्र म्हणायला लागले की तू एवढा स्माइलिंग फेस का ठेवतो कंटिन्युअसली, किंवा तुला काही टेन्शन येत नाही का? आणि मला तो अनुभव सकारात्मक झाला, ते तुम्हाला शेअर करायचं होतं असं म्हणणारा युवक आज सकाळी मला भेटला. आणि मला तेच पाहिजे की ज्या प्रोसेसमध्ये तुम्ही फिअरलेस राहा, देवावर विश्वास ठेवा, तुम्ही जे काय करा तुम्हाला मिळणार आहे याच्यावर विश्वास ठेवा आणि छानपैकी अभ्यास करत राहा. या प्रवासामध्ये आपण आहोत, छानपैकी तुमचं प्रिपरेशन चालू ठेवणार आहोत. आरोग्य सांभाळा, थंडी पडलेली आहे, राईट, मागे पुढे होते कमी जास्त, राईट. या प्रोसेसमध्ये आपण आपली तब्येत सांभाळा आणि आपलं आरोग्य सांभाळून छानपैकी अभ्यासावर फोकस करा. रिझल्ट देवावर सोडून द्या आणि कर्म तुम्ही छानपैकी करत राहा. मी थांबतोय. All the very best. Thank you very much. चलो बाय.